मारकडवाडीच्या विषयानं ज्या ज्या पद्धतीनं आम्ही खोलामध्ये गेलो त्या पद्धतीनं ज्या बूथवरती मला एकतीस मतं दाखवलेली होती आणि त्यांना चारशे मतं दाखवली, त्या ठिकाणच्या लोकांनी स्वतः येऊन प्रतिज्ञापत्र करून म्हणजे ॲफिडेविट करून त्या ठिकाणी मला दिलेले आहे. मी निवडणूक आयोगाकडे येणाऱ्या चार दिवसामध्ये राहुल गांधी आहेत, पवारसाहेब आहेत, निवडणूक आयोगाकडे आम्ही जाणार आहोत आणि त्यांना ही सगळी प्रक्रिया दाखवणार आहोत. शिवाय यामध्ये जी गडबड केलेली आहे त्यांनी, जी मशीनमध्ये कंट्रोल बॉक्समध्ये गडबड करतात, पण टेक्निकली आम्हाला ते समजून येत नाही. आमचं साधं म्हणणं आहे की व्ही व्ही पॅटमधून जी चिठ्ठी खाली टाकली जाते त्याला काळी जी ग्लास लावलेली आहे ती चिठ्ठी आमच्या हातामध्ये यावी आणि तुम्ही प्रिंट केलेली चिठ्ठी आमच्या हाताने त्यामध्ये टाकली जावी, म्हणजे ही निवडणूक पारदर्शकपणानं होईल. आता जी निवडणूक घेतलेली आहे या या सरकारनं, त्यामध्ये जवळजवळ दीडशे मतदारसंघामध्ये यांनी गडबडी केलेली आहेत. यांचे मतदारसंघ किती आलेले आहेत पूर्ण सखोल माहिती काढल्यानंतर अजितदादा सुद्धा या मतदारसंघामध्ये वीस हजार मतांनी पराभूत. जवळजवळ अजितदादांनी त्यामध्ये एक लाख ऐंशी हजार जी मतं पडलेली आहेत त्यापैकी वन थर्ड म्हणजे तीनाशी एक दोनाशी एक असं प्रोपोर्शन तिथं सुद्धा लावलेलं होतं. त्यामुळं युगेंद्र दादांची मतं ऐंशी हजार अधिक साठ अशी एक चाळीस आहेत आणि त्यांच्यामधली एक ऐंशीमधली त्या ठिकाणी साठ वजा होतात, एक वीसवरती अजितदादा सुद्धा राहतात. अजितदादाजी फक्त बारा आमदार या ठिकाणी या राज्यामध्ये निवडून आलेले आहेत. त्यानंतर एकनाथ शिंदेचे फक्त अठरा आमदार निवडून आलेले आहेत बा आणि भारतीय जनता पार्टी सत्याहत्तर आमदार, अशी मिळून सगळी मिळून संख्या त्यांची एकशे सात आहे आणि दोन तीन अपक्ष आहेत अशी एकशे दहा फक्त संख्या. आणि असं असताना यामध्ये जो सखोलपणाने मी अभ्यास केलेला आहे, प्रत्येक मतदारसंघावाईज अभ्यास केलेला आहे, प्रत्येकाला काय लावलं त्या ठिकाणी. जयकुमार गोरेच्या बाबतीमध्ये सुद्धा एकाच पाच असं प्रोपोर्शन त्या ठिकाणी लावण्यात आलं. जयकुमार गोरेंना मत आहेत एक लाख अठ्ठेचाळीस हजार आणि त्या ठिकाणी घारगेंना मत आहेत एक लाख तीन हजार, तर त्या ठिकाणी त्यांची सुद्धा तीस हजार मतं ही ह्यांना म्हणजे घारगेंची त्यांनी चोरली. त्यामुळे ती जर वजा केली त्यामधून तर घारगे एक लाख तेहतीस हजारावरती येतात आणि जयकुमार गोरे एक लाख एकवीस हजारावरती येतात. म्हणजे दहा हजार मतांनी तिथे सुद्धा तेरा हजार मतांनी हे झालेलं आहे. आणि प्रत्येक मतदारसंघ वाईज मी काढलेला आहे, काही एकही मतदारसंघ मी त्यामध्ये तांत्रिकदृष्ट्या सगळ्या अंगानं त्याचा अभ्यास करतोय. आता पवारसाहेबांची भेट झाली दिल्लीमध्ये, राहुल गांधी, पवारसाहेब आणि आम्ही सगळे मिळून त्या ठिकाणी निवडणूक आयोगाची भेट घेणार आहोत, त्यांना हे दाखवणार आहोत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हातापाया पडून आम्ही तुम्हाला विनंती करतो की व्ही व्ही पॅटमधली चिठ्ठी आमच्या हातामध्ये आली पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ती घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या सरकारनं राजीनामा दिला पाहिजे. तुम्ही देत नसाल तर त्या माळशिरसमध्ये मी राजीनामा द्यायला तयार आहे, त्या ठिकाणी पोटनिवडणूक ही घेतली पाहिजे.
आणि पोटनिवडणूक घेऊन आज तुमचं सरकार आहे, तुम्हाला काल एक लाख आठ हजार मतं होती, आम्हाला बघायचं आहे त्या तालुक्यामध्ये तुम्हाला वीस हजार मतं आहेत का? सरकार असल्यानंतर एक आठची एक चाळीस मतं होताल, एक पन्नास होतील, तर आम्हाला बघायचं आहे तुम्हाला त्या तालुक्यामध्ये वीस हजार मतं आहेत आणि त्यासाठी मी माझा राजीनामा द्यायला तयार आहे असं निवडणूक आयोगाला आम्ही लेखी पत्र तयार केलेलं आहे. आज पवारसाहेबांकडे मी ते दिलेलं आहे. साधारणपणे उद्धवजी ठाकरे पाच तारखेला सहा तारखेला मारकडवाडीला येणार आहेत. त्यानंतर पवारसाहेब वेळ राहुलजींची बसून घेतो म्हणले आणि त्या ठिकाणी जाऊन आम्ही हे सगळं करणार आहे. आणि ते निवडणूक आयोगानं नाही ऐकलं समजा, निवडणूक आयोग हा ह्यांनी नेमलेल्या शिपायासारखं काम करतो त्या ठिकाणी आणि सुप्रीम कोर्ट सुद्धा अतिशय भेदरलेल्या आणि दबलेल्या अवस्थेमध्ये आहे. परंतु ह्या सगळ्यांना या सगळ्यावरती कुणी ना कुणीतरी लढाई केली पाहिजे, मात केली पाहिजे आणि ही लढाई आम्ही लढणार आहोत. कोणत्याही परिस्थितीमध्ये हे लोकमताचं नसलेलं सरकार हे चार महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला जमीनदोस्त झालेलं दिसेल, अशा पद्धतीची व्यूहरचना आम्ही केली.